सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी आणि शिराळा तालुक्याच्या हद्दीवरील चांदोली धरणात 75% पाणीसाठा झालाय. धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे वारणा नदी पात्रात 4500 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर वारणा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे चांदोली धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. धरणाची पाणी पातळी सांडवा पातळीच्या वर आल्यानंतर जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी वक्रद्वाराद्वारे 2840 क्युसेक्सपर्यंत आणि विद्युतगृहासाठी 1660 क्युसेक्स असा एकूण 4500 क्युसेक्सपर्यंत विसर्ग केला जातोय. त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तालुक्यातील वारणा, कडबी, कासारी, शाळी, कांसा या नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय.